श्री स्वामी समर्थ. शनिदेवाची कृपा मिळवण्यासाठी हे उपाय तुम्ही नक्की करा. तुमच्या पाठीमागे शनिदेवाची साडेसाती लागली असेल तर या उपायामुळे नक्कीच दूर होईल. शनिदेवाला न्याय आणि दंडधारी देवता म्हटले जाते. जीवनात केलेल्या प्रत्येक कृतीचा हिशोब शनिदेव ठेवतात. अशा स्थितीत शनिदेव प्रसन्न आणि कोपल्याचे परिणामही व्यक्तीच्या कुंडलीनुसार भोगावे लागतात. शनिवार हा शनिदेवाला प्रसन्न करण्यासाठी सर्वोत्तम दिवस मानला जातो. या दिवशी भक्त पूर्ण भक्तिभावाने शनिदेवाची पूजा करतात आणि धर्मानुसार आणि लोकमान्यतेनुसार शनिवारी काही विशेष उपाय केल्याने शनिदेव प्रसन्न होतात आणि जीवनात येणारे अडथळे दूर करतात. चला तर मग पाहूया कोणते आहेत ते उपाय. काळ्या मुंग्यांना खायला घालणे. शनिवारी काळ्या मुंग्यांना मैदा खाऊ घालावा. त्यामुळे शनिदेव प्रसन्न होतात आणि जीवनातील अडचणी दूर करून शुभ फळ देतात. पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा. शनिवारी रात्री पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावा आणि त्या दिव्यात काळे तीळ आणि लोखंडी खिळे टाका. त्यानंतर घरी परत जा. शनी मंदिरात पूजा करावी. शनिवारी मोहरीच्या तेलाने अभिषेक केल्याने शनिदेव प्रसन्न होतात. शनिची महादशा चालू असेल तर शास्त्रानुसार पाच किंवा सात शनिवार शनिदेवाला तेल अर्पण करावे. घोंगडी दान करा. शनिवारी एखाद्या गरीबाला काळं ब्लँकेट दान करा. त्यामुळे तुमच्या मोठ्या कामात येणारे अडथळे दूर होतात. काळ्या गाईची सेवा. शनिवारी काळ्या गाईची सेवा करावी. शनिवारी घरी केलेली पहिली पोळी किंवा चपाती काळ्या गाईला खाऊ घाला. यामुळे शनिदेव तुमच्यावर प्रसन्न राहतील. शनिवारी काय करू नये? दारू किंवा मांसाचे सेवन करू नये. रात्री दूध पिऊ नये. मीठ, लाकूड, रबर, लोखंड, काळे कपडे, काळे उडीद, ग्राइंडर, शाई, झाडू, कात्री ह्या वस्तू शनिवारी खरेदी करू नका. केस आणि दाढी शनिवारी कापू नका. अशा प्रकारे शनिवारी हे उपाय केल्याने तुमच्या रोजच्या जीवनातील अडचणी दूर होतील, यश आणि लक्ष्मीची कृपा होईल. श्री स्वामी समर्थ.